नमस्कार, लोक महाराष्ट्र मराठी मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी. पहा यापुढील बातम्या. राज्याचे माजी पोलीस महानिरीक्षक संजय पांडे यांच्यासहित काही अधिकाऱ्यांवर ठाण्याच्या न्यायालयात खंडणी तसंच फसवणुकीसह अनेक गुन्हे दाखल. पहा लोक महाराष्ट्र मराठीवर. ठाणे शहर पोलीस स्थानकात दाखल करण्यात आलेल्या या गुन्ह्यांमध्ये खोटे पुरावे सादर करणे, गुन्ह्यांबद्दलची न्यायालयात खोटी माहिती देणे, धमकावणे अशा विविध गुन्ह्यांचा समावेश आहे. यात पांडे यांच्यासह इतर पोलीस अधिकाऱ्यांचाही समावेश आहे, अस केलेल्या तक्रारीत म्हटलं आहे. यामुळे महाराष्ट्रातील पोलीस खाते सतर्क झाले आहे. महाराष्ट्रातील उच्च पदस्थ अधिकाऱ्याविरुद्ध खंडणी मागणीचे व धमकावण्याचे गंभीर गुन्हे दाखल होणे म्हणजे पोलिसांच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. आपण उमेश हर्षवाड ठाणे प्रतिनिधी यांचा रिपोर्ट पाहत आहात. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र मराठीला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.